धर.
बेटा आता गपचूप त्याच्यासोबत खेळायचा. शाबाश.
बाथरूम मधल्या बाल्टीमध्ये फिनेल टाकून.
पूजा काय आलं? पूजा पूजा काय?
वॉशिंग मशीनच्या बाल्टीमध्ये आलंय.
पूजा कमॉन यार, मी किती काय. पूजा हळू, पूजा हळू हळू हळू, चिल. खिडकी उघड, तिथे जाऊन, तिथे जाऊन खिडकी उघड, खिडकी उघड पूजू, घाबरू नको. ती अंगावरती येणार नाही, चावणार नाही, काय नाही. कमाल आहे यार.
मला भीती वाटते यार हर्ष.
पूजा
मला खरं भीती वाटते बालीची. आणि ते तिथे आता ते मास्क आणि ह्याच्यामध्ये
कुठे मारू का? नको, मारायला नको, तिला पळव. मार त्याला, पाठी मार त्याला, पाठी मार. ती या साईडनी बाहेर येईल मग. इकडं मार, या भिंतीवरती मार. ऍक्च्युली थोडे थोडे म्हणजे ते दोन तीन वेळा असं इन्सिडेंट झालं, मीन्स कॉक्रोच दिसले छोटे छोटे, म्हणून पूजाने आता ते पूर्ण बाहेरचं क्लीन करायला काढलंय. आणि पूजाला छिपकाला पण दिसलं दोन. कारण की परवा की का परवा का त्याच्या अगोदर एक दिवस अगोदर बाहेर जाताना आपली खिडकी चालूच राहिलेली, तर किचनची खिडकी चालू म्हणजे काही ना काहीतरी घरात घुसणार, तर ते घुसले म्हणून आता ह्या बाईनी पूर्ण ते क्लीन करायला घेतलं. ते फिनेल विनेल टाकून क्लीन करणार, म्हणजे काय असेल तर ते संपेल तरी किंवा बाहेर तरी निघून जाईल. पण सुरुवातीलाच कामाच्या पूजाला काहीतरी दिसलं, आता चिपकली दिसली. गेली का? पळू पूजा <laughs> कुठे गेली पूजा? पूजा बाहेर वेगळंच वाटायला काहीतरी. पूजा कोणाला की तू का काय पूजा बेकार आहे यार. पूजा हे ओरडणं सिरियसली.
मला पाहिलं.
मी तर मी तर कोणता बाहेरचा व्यक्ती असतो ना घरातून खालती खिडकीच्या उभा किंवा कुठं, आणि असा आवाज येईल ना, वाटेल की कोणत्या तरी बाईला काहीतरी छळ होतोय कसला तरी या का किंवा काहीतरी झालंय असं.
किती भयानक वाटतंय ते ऐकायला. कुठे गेली टाकीच्या पाठी? केवढी आहे
मोठी आहे.
तरी मला नाही दिसली यार इथून जाताना वगैरे.
इकडून गेली ना आतून.
तरी इथून गॅप आहे ना, इथून दिसलं असतं. टिक्का बोर्ड आणूया आपण चिपकवायचा की नको? तो नको, राहू दे, त्यांनी जास्त त्रास होतो त्यांना. आपण पळवू काय ना काहीतरी करून. थांब, फ्रीज नको लावू, त्याला खालून पण पुसून घे. काय पाहिजे फक्त ते
ते ठेव मला.
बसले फ्रेंड्स, तोपर्यंत आपण काम करून घेऊया. ठीक आहे, अर्धी बादली पाणी आणि फिनेल. बस, ते जास्तच भिंतीला चिटकलं, पुढे घे.
तो बघ कचरा बघ.
तुम्ही नका ना बेटा कामात मदत करू, तुमची मदत नाही पाहिजे सध्या. तुम्ही जाऊन तिथे खेळा पहिलं. तर आता हात धुवून घ्या, डब्याला हात लावलाय, चल इकडे. खालून याला कपडा फिरव, फक्त कपडा.
ह्याच्यावर ठेव त्यापेक्षा.
अरे फिरव लवकर, मी उचललाय.
ठेव.
दोनदा दिवसातून दोनदा हे फिनेल विनाल टाकून घेतच असते, बट आज प्रॉपर कान्या कोपऱ्यातून म्हणजे सगळं सामान काढून काढून आपण पुसून घेतलंय. Because कसं घरात बुब्बू पण आहे, खेळत राहते, काही पडतं खेळणं बिळणं, कधी तोंडात टाकलं, हात तोंडात टाकला, त्यासाठी मग आज म्हटलं एक दोन दिवस जरा कॉक्रोच दिसतातच आहे तर नको. तसं पण खरं सांगू तर बघा, बेसिनच्या ह्याच्यामध्ये कधी एखाद दिसला कॉक्रोच किंवा तिथून कोपऱ्यातून वगैरे पळताना दिसला तर ठीक आहे, पण दोन तीन कॉक्रोच आजकाल दिसायला लागलेत खालती विलती पळताना, तर ते उगाच जास्त नको व्हायला म्हणून ते हिट वीट मारून आपण आज लादी विदी पुसून घेतले. आणि किचनमध्ये दिसतात ते बरं का, बाहेरच्या ठिकाणी कुठं जास्त नाही का? तुला दिसले Puja बाहेर? तुला बाहेर दिसले?
मला मुळात ना ते जरा एक जरी दिसला तरी कसं तरी होतं मला. मला भीती वाटते पालीची.
हा, काय करणार असं तुला वाटतं ती पाल तुला? लहानपणी असं कधी झालंय की तुझ्या अंगावर पडली छिपकली किंवा तू
पण मला पाल बघूनच अंगावर काटा येतो.
किती जोर जोरात ओरडणं आहे ते. खरं तुला काहीतरी त्रास होईल त्याने, बीपी बीपीचा. मम्मा तिकडं काम आवडते आणि तू इथं वाढवत जा. बुग्गू इथे बा.
कशाला भेटत असं?
काय हे कोणी काढलं?
काय म्हणते पूजा लंच मध्ये?
काय नाही, भात उरले तर फ्राय करते.
Veg, pure veg. बेटा ह्याच तर गोष्टीचं टेन्शन आहे. तू तोंडात का टाकायचे तुला खेळणे? काढ ते तोंडातून Bhavya, तोंडातून काढते. फटके पाहिजेत? अजिबात ते तोंडात टाकायचं नाही, समजलं? ऐकशील ना बेटा? ऐकणार ना? Very good. मी तुला फिरायला नेतो मग. ओके. बघ परत बेटा, ह्याच गोष्टींमुळे आपण सगळं काय साफसफाई वगैरे करत राहतो रे. तू कशाला ते तोंडात घालायचंय? खेळणं हातात खेळायची गोष्ट आहे ना, तोंडात कशाला टाकायला? भूक लागली आहे तुला? भूक लागली आहे, चल तुला काहीतरी खायला देतो मग. हे सोड, हे तोंडात नाही टाकायचं, हे हातात असं खेळायचं, हातात हातात खेळायचं हे पकड. हे खायची गोष्ट आहे, प्लास्टिक नाही खायचं हे. बघ परत तेच. स्टॉप it ना बेटा. हा चपाती खा, हे नको खाऊ, ठीक आहे? ओके, प्रॉमिस, प्रॉमिस कर, प्रॉमिस कर, प्रॉमिस घे, प्रॉमिस, प्रॉमिस, प्रॉमिस कर. प्रॉमिस नाही करणार तू? नाही खाणार ते? कर ना बेटा. ठीक आहे, मग हे तू मला फक्त आता तोंडात टाकताना दिस, मग डायरेक्ट काय भेटणार? त्यात भेटणार मग. ठीक आहे बेटा. मी आवरून ठेवलेलं ना, परत परत सगळं काढलं. तर फ्रेंड्स, हा ड्रायव्हिंग स्कूल तर नाही आहे, सरांचा फोन आलेला, ते बाहेर गेलेत. आपण एका वेगळ्याच कामानिमित्त थोडा बाहेर आलो होतो. ये ये वाला कितने तक है? ये जैसा छोटा ये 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 वाला आता
क्या हुआ, यही साइज का इतना बड़ा।
नहीं? हाँ, ये इतना ही छोटा साइज है.
हाँ,
कैक्टस का बता दो ना मेरे को. वो क्या है ना, एलोवेरा, एलोवेरा का.
ये सौ रुपये का है, सौ.
हाँ हाँ हम्म और उसका वो अ, डब्बा यही आएगा उसके साथ?
हाँ, इसके साथ है.
इससे छोटा वाला नहीं है, छोटे साइज में ऐसा ही है ये?
पानी तो डेली डालते हैं हम लोग.
फिर भी एकदम ज्यादा ज्यादा नहीं ना कि एकदम थोड़ा थोड़ा डालेंगे तो भी.
थोड़ा थोड़ा डालिएगा.
ये बडा आपल्या खिडकीमध्ये एवढं वाला बसेल बरोबर, हे बरोबर आहे, कारण की हे थोडं मोठं होईल. कितने साइज का देखना है सर रहेगा तो, क्योंकि ये यही लेना था, बट इसमें थोड़ा सा ये वो बराबर नहीं दिख रहा ना इससे. तू काय करत असतो इथे? झाडांवर लक्ष ठेवतो? हम्म? खात नाही ना अधूनमधून काय पत्ते बित्ते?
ओके, तो ऍक्च्युली दुसरा डब्बा बघायला गेला. ठीक आहे, लो मेंटेनन्स मध्ये मला हाच एक दिसतोय, ज्याला छानपैकी आपण कधी पाणी नाही टाकलं, दोन एक दिवस पुढे पाठी झालं किंवा बाहेर पण गेलो तर राहील आरामात तसं.
ये तो ज़्यादा चाहिए और तो छोटा हो जाती वो.
वो ये छोटा हो जाएगा,
हाँ, इसमें डालिएगा तो इस साइज का परफेक्ट हो. हाँ, इतना ही है. अभी इसमें आएगा पूरा सारा, इसी में कम बेसी हो जाएगा.
फिर भी सौ ही होएगा इसका भी, कम नहीं होएगा बस.
सौ या ये अलग से लगेगा आपको तीस रुपया, तीस रुपया ये.
कितना? अगर अभी डब्बा नहीं लेंगे ना ये वाला.
हाँ, तो ये वाला ही, ये ऐसा ही आता है, इसके साथ ही आता है, ये अलग से हम लोग किन के बेचते हैं, तो इसीलिए वो निकाले थे, तब वो आप नहीं चाहिए.
अच्छा कौन सा? अच्छा वो, अच्छा वैसा बाहर वाला एक सौ बीस ले लो फिर.
इस एक सौ बीस तीस हो रहा है तो तीस हो
अभी ये डब्बा तो आपके पास ही रह जाएगा, इसमें थोड़ी मिट्टी भी कम हो जाएगी. देखो एक सौ बीस में कर दो.
फल कर देते हैं.
हाँ हाँ देखो, हे जर मी बाहेर व्यवस्थित आपण सांभाळू शकलो, जर होतंय व्यवस्थित बाहेर, काय कोणाची कंप्लेंट नाही ते सोसायटीतून, तर मग आपण अजून मग छोटे छोटे झाडांकडे लक्ष देऊ. म्हणजे अजून आणू छोटे छोटे झाडं. हां, इथे अजून हे ग्रास सारखं आहे, ते परत पुढे पण आहे, मेडिकल बेनिफिट पण असतात त्याचे, आणि I think it's good पण इथे राहील पण घरी. अरे वा, वन एटीला हे पण चांगलं होतं.
छैरे में ना रखिएगा इसको, छैरा में,
थैली में? अच्छा, छाव में नहीं रखना है?
हाँ में रखिएगा ना
हाँ हाँ थोड़ा सा.
पूरा.
एलोवेरा हो गया दस. Thank you. बघा आपल्या घराबाहेर ऍटलिस्ट एवढी तरी सनलाईट येते. आता नाही येते, अकरा दहा म्हणजे सकाळ सकाळच्या टायमाला बारा एक दोन वाजेपर्यंत असते. आता झाली आहे संध्याकाळ साडेपाच, तर I think एवढं इनफ असेल. मी एवढं झोमॅटो झोमॅटो करताना दिसतो तुम्हाला, राईट? बट हे बघा आता, बट हे बघा झोमॅटो दिसतोय. जेव्हा झोमॅटो जेव्हा मी घेतलं होतं तेव्हा एटी वनला एक शेअर होता आणि आता झालाय टू ट्वेंटी थ्रीला. ओके, आता हीच मी वाट बघतोय स्विगीची. स्विगी कधी झेप्टो सोबत किंवा पण स्विगीचं स्वतःच इन्स्टामार्ट पण आहे, त्यामुळे तो कुणासोबत मर्ज होणार नाही. पण झालाच तर झेप्टो सोबत व्हावं, कारण की झेप्टोनी पण अशा अशा सर्व्हिसेस चालू केल्या जे ॲमेझॉनवरती दोन दोन एक एक दिवसांनी, तीन तीन चार चार दिवसांनी भेटतात, ते झेप्टो दहा दहा मिनिटात पंधरा पंधरा मिनिटात डिलिव्हर करायला चालू केलं आहे. इतकंच नाही तर आयफोन्स पण त्यांनी मध्ये चालू केले होते. विचार करा द्यायला तर मग का नाही, म्हणजे ज्या दिवशी झेप्टो होईल ना मर्ज स्विगीसोबत तेव्हा स्विगी बघा किती हाईक पकडेल.
हा, मिशो करून येणार.
Puja.
हां हां thank you. काय बोरिंगच्या पाण्याचं काम आहे आपल्याला, पाणी सोडलंय कारण की
असू दे.
नवीन वाली I D आहे फ्रेंड्स. आपण डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करून YouTube, ते मग अशी म्हटलं मी जसं आमचं फूडवाला अकाउंट आहे ते आता प्रोसेसमध्ये आहे. आता मी त्याचा व्लॉग एडिट करून घेतो आणि अपलोड पण करतो. म्हणजे हा व्लॉग कंप्लीट होईपर्यंत बघू, हा व्लॉग कंप्लीट होईपर्यंत त्या चॅनलचा तो वाला व्लॉग पण रेडी असेल. मराठी वर गेलं Puja.
हा ओके, दोघींची पण झोप झाली. तर I think now it's time to, बघा आवाजाने कोणतरी थांबलंय आज जाता जाता. बेटा उठ, खुर्ची आण, खुर्ची आण, स्टूल घेतो इकडे, इकडे ठेव, इथे स्टूलवर उभी राहा. हा आवडलं तुला? आपण नाही ते अगरबत्ती आहे, राहू दे. हा छोटा खिडकीत तिथे.
झाड आणलंय वाटतं. कुठे ठेवायला झाड? पाणी कुठे घालणार? इथे खाली.
ओके, तर तसं मी पण ट्राय करत होतो फ्रेंड, सगळ्यात छोट्यातली छोटी साईज घ्यावी याच्यासाठी, बट एवढीच भेटली. आणि पूजाचं पण सध्या तेच म्हणणे की ह्याची साईज अजून थोडी छोटी पाहिजे होती, बट इथं बारदान वगैरे पण टाकायचं असतं काय काय. ठसका ठसका ठसका. चला तर फायनली असं काय प्लेस केलं आपण झाड. पूजा तर ठीकच आहे त्याच्याबद्दल, तिला काय प्रॉब्लेम नाही. तिथंच ठेवायचं का नंतर जागा बघता येईल.
राहू दे तिथेच.
तुम्ही लाईव्हला काल असेल तर तुम्हाला माहिती आहे पूजा का अशी प्रॉब्लेम मध्ये होती ते. ओके, नाही तर एकदा तो लाईव्ह बघू शकता तुम्ही. तर जेवून घेऊ आता, दयामावशी आणि गुड्डे आलेत घरी. तुम्ही इतका वेळ दिलात आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी फ्रेंड्स, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन व्लॉग मध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.